नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu aani Man. श्रोते हो, शिशिर ऋतूतली थंडी गोठवणारी जरी असली,तरी नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय या सर्वांसाठी घराबाहेर पडावे तर लागतेच. तसेच ऋतूंचे चक्र देखील सुरूच असते अव्याहत. थांबून कसे चालेल? दिवस लहान आणि रात्र मोठी झालेली असते. एक प्रकारचा आळस भरलेला असतो. पण प्रेमीजनांच्या मनाला कोण समजवणार? ते नवीन नवीन कारणं शोधूनच काढत असतात एकमेकांच्या संपर्कात राहण्यासाठी. काय हो मंडळी, तुम्ही पण केलं असेलच की प्रेम कोणावर तरी. आठवा आपले दिवस. कसं असतं हो हे प्रेम? ऐकूया चला प्रेम कसे असते या कवितेत. चला तर, प्रेम कसे असते? प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, अवतीभवती प्रेमच असावे. प्रेमाची भाषा असते न्यारी, गरजच नसते शब्दांची. प्रेमाची भाषा असते न्यारी, गरजच नसते शब्दांची. प्रेमात नसते मर्यादा वयाची, प्रेमात नसते मर्यादा वयाची, आड न येते कधी आर्थिक परिस्थिती. प्रेमास नसतो स्पर्श स्वार्थाचा, प्रेमास नसतो स्पर्श स्वार्थाचा, नसतो कधी त्यात हेवादावा. प्रेमासाठीच प्रेम असते, प्रेमासाठीच प्रेम असते, स्त्री पुरुष भेद कुणी न करते. दोन जीवांच्या नात्यांचा प्रेमानेच गोफ विणतो, दोन जीवांच्या नात्यांचा प्रेमानेच गोफ विणतो, प्रेमानेच सहजीवनाचा पाया भक्कम होत असतो. प्रेम करावे कुणावरही, प्रेम करावे कुणावरही, प्रथम ते असावे स्वतःवरही. ऐकलं ना? प्रेम करावे कुणावरही, परंतु प्रथम ते असावे स्वतःवरही. प्रेमात नसते अपेक्षा कसली, प्रेमात नसते अपेक्षा कसली, फिकीर नसते प्रतिक्रियेची. ऐका जरा, प्रेमात नसते अपेक्षा कसली, फिकीर नसते प्रतिक्रियेची. प्रेम हे तर प्रेमच असते, प्रेम हे तर प्रेमच असते, प्राण्यांवरही ते करायचे असते.
प्रेम सदा देतच जावे, प्रेम सदा देतच जावे, देता देता संपून जावे. प्रेम देता देताच एक दिवस संपून जावे, प्रेम देता देताच एक दिवस संपून जावे. धन्यवाद रसिक श्रोते हो. ही कविता वाचता वाचताच मला मंगेश पाडगावकरांची अजरामर कविता आठवली. काय म्हणतात ते प्रेमाबद्दल? प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेमच असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेमच असतं. ईश्य म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणूनही प्रेम करता येतं. व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरीसुद्धा प्रेम करता येतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेमच असतं. धन्यवाद श्रोते हो. ही कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि मंगेश पाडगावकरांची पण कविता तुम्ही गुणगुणत असाल. धन्यवाद. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण जरूर करा. धन्यवाद.